ओ दमरे फ्रॉक आवडतं. मम्मी कुठे गेली? योग आला तर वर्षात पण.
तुम्हाला कशी
हा हा,
मला वाटलं श्रद्धाला सांगतो.
<laughs> भाऊजींना पेढे हवे तो. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. धारवाडवरून निघालो. धारवाड ते मुंबई प्रवास ट्रेनचा आम्ही किती जण गेलो होतो, कोण कोण होतं ह्या व्हिडिओमध्ये थोडंफार म्हणजे 25% बोलीभाषा ही कन्नड असणार आहे, कारण जसे ओरिजिनल क्लिप आहेत मी तसेच ठेवलेत. खूप छान वाटलं धारवाडचं जे काही आम्ही लग्नासाठी गेलो होतो, एन्जॉय भरपूर केलं. अजून सविस्तर व्हिडिओ करायला हवं होते पण मला ते जमले नाही तितके, कारण खूप घाई होती. फक्त आम्ही 2 दिवस होतो, म्हणजे ट्रेनमध्ये येता जाता एक एक दिवस आणि तिथं मुक्कामाला एक दिवस. अप्रतिम असा आमचा रिटर्नचा प्रवास झालेला आहे, जो खूप मस्त एन्जॉय केला. चालेल चला, ट्रेन आहे आणि हा पट्टा पूर्ण कोकणचा आहे. वातावरण इतकं सुंदर आहे, बाहेर पाहिलं की बापरे हिरवगार आहे. वारं भरपूर आहे त्याला, वारं भरपूर आहे त्याला. शाबादी फरशीचे दगड दिसत आहेत हे. आम्ही लहान होतो गावाकडे तेव्हा सगळ्या घरामध्ये शाबादी हे खूप वापरण्यात यायचं फरशी. आता सुद्धा आहे. हा हे कारखाना आहे बहुतेक शाबादीच आहे हे सगळं. हे बघा कसं वातावरण आहे. धारवाडवरून निघालो आणि हा सगळा कोकण पट्टा आहे असं बोलतात. कुठलं गाव आहे माहिती आणि मस्त शेती करतायत हे बघा. आणि असं पाहिलं ना पाण्याचा कलर चहासारखा वाटतोय. गरमागरम चहा पिलाय मस्त ह्या वातावरणामध्ये. असं वाऱ्यामध्ये किती ऐकू येईल काही हे नाही आहे. हे म्हशी खूप छान वाटतं, निसर्ग ते निसर्ग. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते समोरून. हे बघा असा वारा येतोय, जोरदार वारा आहे. वारा, पाऊस आणि पावसातच भाताची शेती करतात. म्हणजे मी जिथं राहते तिकडं अशी भाताची शेती करतच नाही. आणि आमच्याकडे कुठल्या तर कोपऱ्यात पाणी थांबतं ना, तिथं थोडंसं भात पिकवतात, म्हणजे त्याला हे करतात, भात बोलतच नाहीत. पण इकडं आल्यापासून ह्या गोष्टी मी पाहिल्यात. आता मी परत बॅक कॅमेरा, जबरदस्त निसर्ग आहे. लग्नाला आलेले मेंबर आखी गाडी बुक केली. ओ जमरे, लग्न कसं झालं? मराठी येत आहे ना? ह्याच खूप छान.
फर्स्ट टाइम आम्ही डान्स केला, मज्जा आली, एकदम मज्जा आली.
आणि हे आपल्या तयार होतात, नवऱ्यांना तयार करतात आणि शूट करतात. व्हिडिओ कसा आला तुमचा? मी पण घेतलाय, छान आला, मस्त एन्जॉय केलं सगळ्यांनी. कुठे गेले बाकीचे मेंबर? एवढ्याच होते. डान्स मध्ये कोण कोण होता? मला वाटतं
एक होती, ती गेली.
एक गेले. ह्या साईडला पुढे कोण होता? सुरू ह्या बाजूला. हा, ह्यांच्या स्टेप व्यवस्थित होत होत्या आणि मध्ये ह्या होत्या ना,
ती होती, ती गेली. नाही, मध्ये आम्ही दोघी होतो मध्ये.
ह्या दोघी एकमेकांना बघत होत्या. तेजूला 3 वाजता उतरायचंय आणि वर बसली हिला पण 3 वाजता उतरायचंय, पण झोपत नाही. जसं गाडीत बसले तसं पिक्चर बघतायत आणि तिथं झोप येत नाही, झोप होत नाही, झोपायला वेळ मिळत नाही. हॉटेलमध्ये झोपा काढल्यात दोघी. झोपायचं नाही आहे तेजू, तेजू दिसतच नाही आहे. थांब, अंधार, मी दिसणारच नाही, पार्लरवाली दिसतच नाही आहे. पण मला हे कळत नाही, काल तुम्हाला झोपायला वेळ मिळत नव्हता.
आज बेड आहे, अंगावर चादर आहे, मला झोप नाहीये.
हा, मग पिक्चर बघतात. कुठला पिक्चर बघितला?
मी हिंदी बघितला, राजकुमार रॉयचा.
झाला पूर्ण पिक्चर बघून?
दुसरा चालू आहे.
हे बघा, हे असं चालू आणि इकडे बिचारे येत झालेले सगळे लोक झोपले. प्रिन्स दिसत नाहीत, फक्त आवाज येतोय. तेजू जाताना हाक मारून जा, नाहीतर चल ठाण्याला. हाँ, आपको thank you बोल रहे हैं हम लोग. नहीं, बहुत अच्छे से मैनेज किया.
अरे thank you, रख लीजिए.
हाँ
ಹಾ, ಅವ್ರು ಇಳಿತಾರೆ ದಾದರ್ಲಿ.
हाँ
ಇವರು
ಅಲ್ಲ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೂರ್ ಯಾವಾಗ?
ಭಾರತ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಯಾರು ಮದುವೆ ಯಾರ ಇದ್ದಾರೆ ತಾನೆ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಭಾರ್ಗವಿ ಮಾಡಬೇಕು.
हाँ. <laughs> ओ, तुमची ओळख सांगा.
ಭಾರ್ಗವಿ ಆದ್ರೆ ಮುಂಬೈಲಿ
भार्गवीचे काका कोण आहेत? तुमची ओळख सांगा.
सांग थोड़ा थोड़ा डिस्टेंस है उनका.
हा, सांगा. हा हा, थांबा, सांगू दे.
हिंदी मध्ये बोला.
नहीं नहीं, हिंदी में ही है.
हा, हिंदी चालेल.
उनका कजिन ये सिस्टर है, शेख मौसी करके, उनका दामाद हूँ मैं.
हाँ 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 हाँ, मगर यही सब मैनेज कर रहे पूरा.
नहीं, मैं मैनेज कुछ नहीं कर रहा हूँ, मैं सिर्फ हेल्प कर रहा हूँ उन लोगों का बस.
नहीं,
ಮದುವೆ ಆಗ್ಲಿ ಬಿಡ್ಲಿ ಒಂದ್ ಟ್ರಿಪ್ ತಗಿ.
<laughs> अभी ये नीचे जो है उनको ट्रिप में जाना है. ये सच में निकालो ट्रिप.
भरत शाह करके है, ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಹಾ, अच्छा, ಅವರು ಇಳಿತಾರೆ ದಾದರ್ಲಿ.
ॲक्च्युली बोली भाषा कन्नड आहे, त्यामुळे त्यांना कन्नडच येतं, हिंदी थोडंफार, मराठी येत नाही. आमचे सर वर झोपलेत.
उतरने के बाद किसी ने भी पूछा कि तीन जन वो लोग
काढू काढू ट्रिप
अरे सर है ना.
झाले. ठाण्याला राहतात, ड्रेस शिवण्यासाठी बोलवलंय मला खास. आणि तेजूला सांगतायत, हे दिसली तेजू, तेजूला सांगतायत. हा, आणि पहाटे 3 वाजता, रात्रीचे 3 वाजता पुण्या स्टेशन आहे. आवाज नको देऊ ग, झोप मोड होईल.
कुणाला सांगते सगळं?
मी युट्यूब वरती सांगते सगळं. हा हा.
मला वाटलं श्रद्धाला.
<laughs> भाऊजींना पेढे हवे तो देऊ दे का हो भाऊजी पेढे, माझ्याकडचे देते.
ओ भाऊजी,
<laughs> भाऊजी झोपले.
खाऊजी.
<laughs> ऍक्च्युली भाऊजींना गोड खाऊच देत नाहीत.
ओ भाऊजी,
नाही नाही, झोपले ते झोपले.
चष्मा घालून झोपले बघा, विसरले काढायला.
का बरं? आमचे मालक इकडे झोपलेत, तेजू इथं आहे आणि ते तिकडे. हे आमचं पिल्लू ह्या बाजूला आहे. बाकी सगळ्या आपल्या आपल्या शीटवर आहेत. ऍक्च्युली म्हणजे प्रवास चालू झाला आणि मी चक्क झोपून गेले, मग उठले आणि सगळ्यांना मस्तपैकी कुठला राईस दिला होतो, दही भात सोडून दुसरं आ पुळी पुळे वगैरे म्हणून असं जेवण दिलं होतं.
पुळी वगैरे, पुळी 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 वगैरे.
मस्त जेवलं, इथपर्यंत आलंय. आता झोपणार आहे. आणि सकाळी दादर. हे सगळे तेजू पुण्याला उतरते, बरेच जण ठाण्याला उतरतायत. मस्त ओळख झाली सगळ्यांची. काय देऊ? आ थांब तरी. तू झोपत का नाहीयेस? ही लग्नात आम्हाला दिसलीच नाही, मम्मीच्या ह्याच्यावरून उतरतच नाहीये. हाय बोल, हाय करा आणि आमचं चॅनल बघा. हा, तुझ्यासाठी आपण फ्रॉक शिवू. हा, फ्रॉक आवडतं. मम्मी कुठे गेली? ती गेली, मम्मी वरती गेली. काय बोलते आम्हाला काय समजत नाही. <laughs> कधी भेटायचं परत? हा,
आंटी म्हणते आंटी.
आणि कधी भेटायचं परत? आज इथं लोळते मस्तपैकी, सगळे झोपले ना, ह्यांना पुण्याला उतरायचंय. अय पिल्लू, पिल्लू हाय बोल.
हा पापड येत, पापड रडत आहे. हा पापड रडते ना, बाहेर रडते कुठेतरी.
काय म्हणतो? आणि तू गायले मोठी आहे. <laughs> कुठलं बाळ रडतं? तिकडचं रडतं. सगळे झोपले. चला परत भेटू भार्गवीच्या लग्नात.
हो.
हा, कारण हे पुण्याला उतरणार ना हे सगळेजण. ए चल ग ये, हे बाळ रडतं इकडं. भार्गवीच्या लग्नात भेटू परत. तुम्ही लवकर उतरतील ना?
पुण्याला उतरतो आम्ही.
तुम्ही पण पुण्यावरून आहेत?
हो.
किती जण आहेत पुण्यावरून?
तीन फॅमिली आहेत.
ओके, त्या दोघी तुम्हीच.
ते जे जॉईंट आहेत, भाऊ, छोटी मुलं त्यांची, ते परत.
हा हा, ते सगळे. बाकी सगळ्या झोपल्या?
हो, झोपले सगळे.
तुम्ही पुण्याला उतरणार? पुण्याला उतरणार तुम्ही?
पुण्यामध्ये होतं.
चला भेटू आपण. तुम्ही काय दिसतच नाही ह्याच्यामध्ये, अंधार पडलाय. सगळे झोपले, सगळे झोपले. आम्ही लास्ट दादर, आम्ही पुढे जातो. हे भार्गवी काय लाईट, थांबा लाईट लावते. तिघी भार्गवीची आत्या आत्ता.
तिकडं लावा लाईट पाहिजे.
हे बघा, ह्या आमचं डोकं चालत नाही, हे ओरडते सगळे. हा आत्ता दिसल्या. तुम्ही पुण्याला उतरणार?
मी आणि ही आम्ही पुण्याला.
तुम्ही? चला परत आपण भार्गवीच्या लग्नात भेटू.
2 वर्षाने.
काय माहिती, 2 वर्षांनी, 2 म्हणतात, 3 म्हणतात, काय सांगता येत
ती म्हणते 2 वर्ष म्हणते ती.
चांगलं आले तर
नाही. योग आला तर वर्षात पण.
वर्षात पण पडणार आता.
तुम्हाला कशी ओळख भार्गवी?
भार्गवीची ओळख कशी? भार्गवी सोबत श्रद्धा असते ना,
तुझं मैत्रीण का भार्गवीचं मैत्रीण तू मुलगी?
मैत्रिणीची आई मी.
मैत्रीच मैत्रीण ते डान्स मांडले.
हा हा, हे सगळे कन्नड बोलतात.
हा, ते भरतनाट्यम मांडलं. हा हा, त्यांच्या मुलगी काय
हा, भरतनाट्यम केली ती.
ती आली नाही काय आली
छान केले.
ती सगळं झाल्यावरच येते ती. 8 दिवस झालं ती तिकडच आहे.
नाही खरं काम फार करता. आम्हाला सगळ्यांनी पाणी आणून दिली. मी म्हणते तेच विचारलंय कोण तो ते ह्याचेच नाही मैत्रिणी म्हटले.
नाही, त्या लई क्लोज आहेत दोघे. सगळं ते इकडचं जिम्मेदार. ती 8-10 दिवस आत्ता आलेली आहे, तिकडंच थांबले ती लग्नासाठी. आता उद्या काय तर रिसेप्शन आहे, परवा आहे ना, मग ते केल्यावर येईल ते.
अरे बायको,
चला भेटू. नाही पिल्लू बघ, आजी सगळे सांगतायत की पाणी बिणी आणून दिले म्हणून.
तुम्हाला कन्नड येत नाही का?
येतं येतं, पण हा चॅनल मराठी आहे ना, भरतात कन्नड भरतात, पण निम्मट सरी बरोदिಲ್ಲ.
ಎಲ್ಲಿಯವರು? ಎಲ್ಲಿಯವರು?
ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಬಾಂಡ್ರಿ ನಮ್ದು, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಸಮೀಪ ಬಾಂಡ್ರಿ ಹತ್ರದಶನ್ ಮಿಕ್ಸ್.
ಬಾಂಡ್ರಿ
बघ.
ह्या ज्या बोलतात ते प्युअर कन्नड आहे आणि आमचं मिक्स कन्नड आहे. आणि आम्ही जास्त करून म्हणजे घरी बोलतो कन्नड, पण असं बाहेर नाही. असं आमचं मराठी पण अर्धवट आणि कन्नड पण अर्धवट.
अच्छा.
छान वाटलं सगळ्यांना भेटून. भार्गवीच्या लग्नात भेटतोय म्हणजे गेल्यानंतरच श्रद्धांनी सगळं हे केलेलं तिथं, बऱ्याच गोष्टी त्या डिवाइड करून घेतल्या होत्या कामं. 8-10 दिवस झालं गेली ती सगळं.
हो का?
काय सगळं सगळं दोघी मिळून करतात सगळं. खूप आजी ते मला वाटतं 4 वर्ष कॉलेजला पण होते ना, आजोबा होते ना, तेव्हा पण खूप जायचे.
आता नोकरी करते तुमची मुलगी.
हा, ती आता शिकते IIT धनबादला, जॉब दोन्ही करते.
हा,
काय म्हण मंकोळंगीला, मंकोळंगीला.
मलकोटे मलकोटे मलकोटे.
हा नातू विचारतो झोपणार नाही का आमच्यासोबत. आम्ही परत लग्नाला चाललोय, तू येतोयस?
नाना का तू?
<laughs> चला त्यांना बाय बोलतोय. हे बाकीचे तर सगळे झोपले, मुलं झोपले ना, थकले होते.
हो, पोरं झोपली.
तुम्हाला पुण्याला लवकर उतरावं लागेल. मग झोपल्या का नाही तिघी बहिणी गप्पा मारताय.
हो,
आता जरा झोप नाही आम्हाला.
अजून तो टाइम नाही, तो टाइम नाही झोपायचं.
झोप जरा कमी आहे.
हे बघा, बहिणी असल्या की अशी मजा असते.
9:30 वाजले.
तिघी एका सीटवर बसून मस्त गप्पा मारायला लागल्या.
कोणाशी बोलताय तुम्ही?
मी ह्यांच्याशी बोलते आता, बाय करते ना, परत भेटू आपण कुणाच्या तरी लग्नात.
हो, बरोबर आहे.
चल, मी पण नाही भार्गवीच्या कुठल्या कार्यक्रम म्हणजे घरी ते आता पहिल्यांदाच म्हणले, एवढी श्रद्धा राहते तर म्हणले चला आपण बघून तरी येऊया. ती आलेले. काय बोलायचंय का पिल्लू तुला? का बरं? कधी भेटायचं परत? हा, तू डान्स केला
काय
काय?
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು.
ओ हो हो, ನೀ ಡಾನ್ಸ್ ಮಾಡ್ದಿ? ಎದು ಹಾಡಿ ಇಲ್ಲ, ಹೊರಗ ಗಣಪತಿ ಡಾನ್ಸ್ ಮಾಡ್ದ.
ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮನ್ಯಾಗ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ, ಹೊರಗೆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಹಾ, ಗಣಪತಿ ಮನೆ ಒಳಗೆ ಇಷ್ಟೇ ಮಾಡ್ತಾನೆ.
ಹಾ, तुमचे मिस्टर ना?
हो, माझे मिस्टर.
हा, ह्या दोघांनी खूप मदत केली. सगळ्यांचं सगळ्यांचं सगळ्यांचं. छोटे कुठे गेले तुमचे?
हा एक छोटा आहे, मोठा आहे.
ओके, हा तुमचा आहे. हा, तू कुठं उतरणार आहेस? बिलकुल येत नाही मराठी?
नाही, समजतं समजतं.
किती वर्षाचा आहे आता?
5.
मग हिंदी आणि मराठी?
कन्नड, कन्नड.
कन्नडा, कन्नडा बोलतात, कन्नडा बोलतात. तो बघतोय त्याच्यामध्ये, तो चॅनलमध्ये बघा, दिसणार तो. चल बाय बोल.
Bye bye.
हा चल, बरेच जण चढा लागले. ಆ ಚಾನಲ್ದಾಗ ಈಗ ನೀವು ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದಿದ್ದೀರಲ್ಲ, ನಾ 2 ದಿವಸ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದಿದ್ದೀರಲ್ಲ, ಯಾರ್ಯಾರು ಇದ್ದಿದ್ದೀರಿ, ಎಲ್ಲಿದ್ದಿದ್ದೀರಿ ಅದೆಲ್ಲ ಹೇಳಿದ ನಂತರ ತೂ ಈಗ ನೀ ಸಣ್ಣವಿದ್ದಿ, ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಇದ್ದಿ?
YouTube channel.
5
ಹಾಂ, ನೀ 10 ವರ್ಷದ ಮ್ಯಾಗ ನೋಡಿದ್ಮ್ಯಾಗ ಇದ್ರದಾಗ ನಿಂಗೆ ತಿಳಿತದ ನೀ ಏನೇನು ಮಾತಾಡಿದ್. ಚಾನಲ್ದಾಗ ಇಡೋದ ಇದೆಲ್ಲ. ತೊ ಮದಿಗೆ ಹೋಗಿದ್ದು, ಡಾನ್ಸ್ ಮಾಡೋದು, ಅಲ್ಲಿ ಊಟ ಮಾಡೋದು, ಅಕ್ಕಿ ಕಾಳು ಹಾಕೋದು ಎಲ್ಲ ಇದ್ರದಾಗ ಕಾಣಿಸ್ತದ. ಹಾಂ.
ಬಾಯ್ ಹೇಳು.
ಇದು Stitching With Surekha ನನ್ನ ಚಾನಲ್ ಅದ, ಹೊಲ್ಗಿದೆ ಹೆಚ್ಚಿರ್ತದ. ಈಗ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿದೆಲ್ಲ ಕ್ಯಾಪ್ಚರ್ ಮಾಡಿದಲ್ಲ.
ನೋಡಿದ್ವಿ ನಾವು.
ಈಗ ಬಾಯಿ ಅಂದಿ ನಂಗೆ ನಿದ್ದೆ ಇರ್ತಿತ್ತು ನಂದಾಗ ಇದು ತೋತೀನಿ ಲಾಸ್ಟ್ ಅದ ಇದು ಅಂತ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದ್ರದಾಗೆಲ್ಲ ಥೋಡೆ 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 ಕಟ್ ಮಾಡ್ಕೇಸಿನ ಎಡಿಟ್ ಮಾಡ್ಕೇಸಿನ ಅಲ್ಲಿಗೆ ಹಾಕೋದು. ಹಾಂ, ಅದಕ್ಕೆ ವಿಡಿಯೋ कसा वाटला नक्की सांगा, कारण ह्याच्यात बरेचसं बोलणं हे कन्नडमध्ये आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला समजायला कन्फ्यूज होईल, पण हावभावावरून ते तुम्हाला समजेल. तर बऱ्याचदा मी जेव्हा प्रवास करते नातेवाईकांसोबत किंवा असे मित्रमंडळीसोबत, जेव्हा त्यांची परमिशन असते तेव्हाच मी तो व्हिडिओ शूट करते. ह्यांना मी जाताना क्लिअर विचारलं होतं की मी व्हिडिओ घेणार आहे, तुम्हाला कॅप्चर केलं तर चालेल का? ते एकदम खुश झाले. उलट ह्यापेक्षा त्यांना व्यवस्थित व्हिडिओ अजून हवे होते, पण ते मला शक्य नाही झालं. पण खूप छान वाटतं, एकतर ते नवीन नवीन लोकांची ओळख होते, माझं काम त्यांच्यापर्यंत पोचतं, कारण कपड्यांबद्दल खूप असे चौकशी केली जाते, मला ऑर्डर येतात, कारण माझं काम जे आहे, माझा जो व्यवसाय आहे टेलरिंगचा, तो लोकांपर्यंत पोचतो. सगळ्यांना खूप असा उत्साह असतो पाहण्यासाठी आणि खूप कौतुक करतात. बऱ्याच जणांना अनकम्फर्टेबल वाटतं, पण ज्यांना आवडतं ते खूप सपोर्ट करतात. सगळ्यांचे धन्यवाद.